नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने एक अत्यंत सर्वांग सुंदर अशी योजना प्रस्तुत केली आहे. त्या योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना. या योजनेचं उद्दिष्ट किंवा उद्देश असा आहे की आपल्या राज्यभरातल्या ज्या एकल महिला आहेत, परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत किंवा ज्यांना उत्पन्नाचे कोणतेही ठोस साधन नाही, अशा तमाम भगिनींसाठी राज्य शासनाने अत्यंत धाडसी आणि तेवढीच लोकप्रिय अशी योजना राज्यात सादर केली. या योजनेसाठी राज्य शासनाने काही हजार कोटींची तरतूद केली आहे आणि या योजनेत आज जे पैसे मिळत आहेत त्याच्यात वाढ करण्याचे देखील सुतोवाच नुकतेच सन्माननीय देवाभाऊ यांनी केले आहे. आणि आपला मुख्यमंत्री आपली काळजी घेतो भावासारखी, याचा आनंद वाटून तमाम महिला वर्ग अत्यंत खुश आहे. आणि त्याचे परिणाम आपल्याला नुकत्याच झालेल्या, मागच्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिसले देखील. एक भाऊ जेव्हा बहिणीची काळजी घेतो तेव्हा बहीण देखील त्याला जे अपेक्षित आहे लाड, प्रेम, आशीर्वाद भरभरून देते. ही आपली संस्कृती आहे आणि त्याप्रमाणे न चुकता या सगळ्या महिला वर्गाला, बहिणींना राज्य शासनाकडून नियमितपणे महिन्याकाठी ठरल्याप्रमाणे त्यांच्या खात्यात थेट पैसे वर्ग होत आहेत आणि हा निधी वाढवून देण्याचं देखील राज्य शासनाने कबूल केलं आहे. आता तर 9 तारखेची जी राखी आहे, रक्षाबंधन आहे, त्याच्यासाठी 8 तारखेलाच एकाच दिवशी प्रत्येक भगिनीच्या खात्यावर 2-2 महिन्याचा निधी वर्ग होणार आहे.
किती सुंदर कल्पना आहे, किती गोड कल्पना आहे. या बहिणींना यांच्यासाठी असलेला महत्त्वाचा जो सण आहे तो किती गोड होईल. आणि एका भावाने केलेली मदत या महिला कशा विसरू शकतील याचा प्रत्यंतर पुढे होणाऱ्या काही निवडणुकांमध्ये आपल्याला दिसणारच आहे. तथापि मित्रांनो, राज्य शासनाच्या अशा लोकप्रिय किंवा धाडसी योजना असतात, त्या योजनांच्या माध्यमातून शेवटच्या गरजू माणसापर्यंत त्या योजनेचा लाभ पोहोचावा, मिळावा यासाठी एक प्रशासकीय यंत्रणा असते आणि ती गरजेची असते. ही प्रशासकीय यंत्रणा म्हणजे <clears throat> थेट मंत्रालयातल्या सचिवांपासून तर थेट ग्रामसेवकापर्यंत ग्रामीण भागातल्या. आता होतं काय, प्रशासनातले काही जे झारीतले शुक्राचार्य आहेत हे भ्रष्टाचार करायच्या नादात किंवा स्वतःची तुंबडी भरण्याच्या नादात अशा शासनाच्या योजनांना नख लावायचा प्रयत्न करता. केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी भ्रष्टाचार <clears throat> करण्यासाठी म्हणून प्रशासनातले काही महाभाग अशा चांगल्या योजना उधळून लावता. हा पूर्वापार अनुभव आहे आपल्याला आणि त्यानुसार प्रशासनातल्या अशा महाभागांवर वेळोवेळी कारवाई देखील झाली आहे, यात काही वाद नाही. पण अलीकडची ही जी योजना आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजना, इतकी लोकप्रिय योजनाच यापूर्वी राज्यात आली नाही असं काही वयोवृद्ध नागरिकांचे देखील म्हणणे आहे. आबालवृद्ध तमाम नागरिक <clears throat> या योजनेमुळे अतिशयच खुश आहेत. <clears throat> मात्र अलीकडे अशाही बातम्या येत आहेत की या योजनेचा लाभ जे लाभार्थीच नाही, ज्यांना आवश्यकता नाही, जे अत्यंत चांगल्या आर्थिक परिस्थितीत आहेत, अशा लोकांनी देखील लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला, जे अत्यंत दुर्दैवी आहे. त्याची करावी निंदा तेवढी कमी आहे. बातम्या तर अशा येत आहेत की ज्या महिला भगिनी आयकर भरतात, म्हणजे त्यांचं उत्पन्न नक्कीच चांगलं आहे. ज्यांच्याकडे दुचाकी चारचाकी आहेत, यांची स्वतःची मोठाली घरं आहेत. अहो, काही तर राज्य शासनाच्या सेवेत नोकरी करतायत. आता यांना 6वा 7वा 8वा आयोग मिळून देखील यांनी जर अशा योजनेचा गैरप्रकार करून लाभ घेतला, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पोट भरलेलं असतानाही पोटाच्या वर बांधणं ही वृत्ती अत्यंत घृणास्पद आहे. आणि या ठिकाणी शासन कोणतंही असो ते हतबल होतं. कारण शासन म्हणजे काय शेवटी लोकनियुक्त सरकार. लोकांनी ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं त्यांचा एकत्रित समूह म्हणजे शासन. आणि या शासनाने जाहीर केलेल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम प्रशासकीय अधिकाऱ्यांचं असतं. मात्र जर प्रशासकीय अधिकाऱ्यांनीच या योजनेत गैरप्रकार करायचा ठरवला तर मात्र कठीण होऊन बसतं. ज्या खरोखर गरजू महिला आहेत त्यांचा हक्क हिरावला जातो आणि ज्यांना कोणत्याही शासकीय योजनेची अजिबात गरज नाही अशांना गैरप्रकार करून हा लाभ मिळतो. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. समाजात ठिकठिकाणी याची निंदा होतेच आहे, पण गेलेला पैसा त्याचा काय? शासनाकडनं नुकतंच जाहीर केलं गेलं की 4000 कोटींपेक्षा जास्त पैसा गैरमार्गाने या योजनेतून लुबाडला गेला आहे. आता ही योजना जेव्हा तळागाळापर्यंत पोचवायची असते त्यावेळेला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इतकं तर भान ठेवलंच पाहिजे ना की ही योजना अत्यंत दुर्बल अशा महिलांसाठी आहे. पण संपूर्ण लाज लज्जा कोळून प्यालेले प्रशासनातले हे नीच आणि दुष्ट अधिकारी त्यांच्या हातातल्या असलेल्या अधिकारांचा गैरवापर करून मध्येच ही योजना लागतात. त्यांच्यावर काय व्हायचं ही कारवाई राज्य शासन करेल, परंतु इतक्या चांगल्या योजनेला बदनाम करण्याचं काम हे राज्य प्रशासनातील <clears throat> काही अधिकारी करतायत. मित्रांनो, स्पष्टच सांगायचे झाले तर प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हाधिकारी असतो, तो त्या त्या जिल्ह्याचा प्रमुख असतो. त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे हा सगळा निधी जात असतो आणि त्यांनी ठरवायचं असतं की गरजू कोण, हा निधी कोणाला मिळायला हवा, ज्यामुळे त्या वर्गाला हायसं वाटेल. तसं न करता प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी का म्हणून पण माहिती नाही या लाडकी बहीण योजनेकडे फारसं लक्ष दिलं नाही. काटेकोरपणे या योजनेचा विनियोग कसा होईल याच्याकडे त्यांनी पाहिलं नाही असं स्पष्ट होतं आहे. आणि त्यामुळे जे त्यांचे अधीनस्थ अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी या योजनेचा मोठा गैरफायदा घेतला. त्यामुळे माझं थेट म्हणणं आहे की एकदा केव्हा तरी शासनाने असा धाडसी निर्णय घ्यावा आणि जबाबदारी ठरवून टाकावी. त्यात जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, शासन स्तरावरील काही सचिव असतील, राज्यस्तरावरील जे काही बडे अधिकारी असतील, त्यांची जबाबदारी ठरवून त्यांना एकदा घरी पाठवा. म्हणजे किमान थोडाफार काहीतरी वचक बसू शकेल. मी थोडाफार वचक का म्हणतो, आणि याच्यापूर्वी अगदी 80-81मध्ये धुळे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी होते अरुण भाटिया साहेब, त्यांनी रोजगार हमी योजनेतला मोठा भ्रष्टाचार बाहेर काढून अनेक अभियंत्यांना त्यांनी जेलमध्ये पाठवलं होतं. मात्र आज काय परिस्थिती आहे, भ्रष्टाचार हा सुरूच आहे त्या त्या खात्यात, परंतु थोडाफार वचक तर बसलाच आहे. जिथं कागदोपत्री पुराव्यासह तक्रारी सिद्ध झाल्या, स्पष्ट झाल्या की आपल्यावर कारवाई होते, अशी भीती या भ्रष्टांना आहेच नक्की. आता या इतक्या मोठ्या योजनेतून ज्याच्यासाठी राज्याचे हजारो कोटी खर्च होत आहेत आणि ते हजारो कोटी शेवटी तुमच्या माझ्या ज्या कररूपातून पैसा गोळा होतो त्यातला पैसा आहे. सर्वसामान्य जनतेचा याच्यासाठी आनंदाने होकार आहे. मग असं असताना प्रशासनातल्या या महाभागांनी ही योजना जर मध्येच खाल्ली असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावीच. माझं तर असं मत आहे की किमान पुरावे घेऊन काही जिल्हाधिकाऱ्यांना जर शासनाने घरी पाठवलं, अगदी तुरुंगात पाठवलं, तर मला वाटतं शासनाच्या अशा या योजना, अशा या लोकप्रिय योजना फलद्रूप होतील देखील. कारण योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेत जर इतका प्रचंड त्रास, मनस्ताप होत असेल तर यापुढे कोणतंही शासन इतक्या सुंदर योजना आणणारच नाही. आणि त्यामुळे तळागाळातले लोक, जो मोठा मतदार वर्ग आहे तो त्या त्या शासनाच्या विरोधात जाईल, नाराज होईल. म्हणून म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण जो काळ सोकाऊ पाहतोय हे इथंच थांबलं पाहिजे. जबाबदार प्रशासनातील अधिकाऱ्यांना आता शिक्षा मिळायलाच हवी मित्रांनो, असं सर्वसामान्यांचं देखील मत आहे. आणि या दृष्टीने आपल्याला काय वाटतं, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, सूचना आहेत, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की मित्रांनो, माझं हे थोडक्यात केलेलं विवेचन जर आपल्याला पसंत असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, सबस्क्राईब करून, शेअर करावे ही नम्र विनंती. मित्रांनो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.